नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत असे मटारवडे. तुम्ही याचा इथे आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे वडे बनले जातात. तुम्ही हे वडे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा कुठं बाहेर जायचं असेल तर तेव्हा बनवून घेऊ शकता. खूप वेळ हे असेच कुरकुरीत राहतात. त्याचबरोबर अगदी पौष्टिक असा हा नाश्ता आहे. रेसिपी खूप सोपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही इथे संपूर्ण रेसिपी पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठी वाटी भरून मटार घेतलेत. मटार स्वच्छ सोलून नंतर ते निवडून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर एका पातेल्यावरती मी अशी चाळण ठेवले. त्याच्यामध्ये आता मटार घालून आपल्याला हे मटार एक वीस मिनिटांसाठी व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. मटार घातल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला हे मटार व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण आपले मटार व्यवस्थित वाफवले गेलेत का ते चेक करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे हे मटार वाफवले गेलेत. आता हे बाजूला काढून थंड करून घेऊया. आता आपण मटार वडे बनवण्यासाठी साहित्य पाहूया. तर इथे मी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतले. त्याचबरोबर मी अर्धी वाटी पोहे स्वच्छ धुवून भिजवून घेतलेत. त्याचबरोबर इथे मी घेतलं एक अर्धी वाटी बेसन आणि एक मोठा चमचा तांदळाचे पीठ. तसंच इथे मी घेतलं एक चमचा बडीशेप, एक चमचा मी घेतले पांढरे तीळ, एक छोटासा अर्धा चमचा घेतलेत मी अख्खे धने आणि एक चमचा धनेपूड घेतले. त्याचबरोबर इथे मी एक हिरवी मिरची घेतले, पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि एक इंच आलं कट करून घेतले. आता एका खलबत्त्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण, आलं घालून ठेचून घ्यायचं आहे. अशा छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मिरची, आलं आणि लसूण व्यवस्थित ठेचून घेतला आहे. आता याच्यामध्येच आपल्याला हे बडीशेप, पांढरे तीळ आणि धने आणि धनेपूड तेही या खलबत्त्यामध्ये घालून व्यवस्थित असं ठेचून घ्यायचं आहे.
तर तुम्ही इथे पहा, व्यवस्थित मी हे सर्व ठेचून घेतले. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण जे मटार गार करायसाठी ठेवले होते ते घ्यायचे आहेत व एका ग्लासच्या साहाय्याने ते व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला एकदम बारीक करायचं नाही आहे, तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहत असाल या पद्धतीनेच आपल्याला हे थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये अख्खे मटारही तुम्हाला दिसत असतील तर ते या पद्धतीनेच आपल्याला व्यवस्थित मॅश करायचं आहे. थोडंसं तुम्ही हे हातानेही व्यवस्थित करून घेऊ शकता. तर इथे मी हातानेही थोडंसं असं व्यवस्थित मॅश करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. तर इथे मी कांदा आणि कोथिंबीर घातली, त्याचबरोबर हे भिजवून घेतलेले पोहे घातले. या पद्धतीने तुम्ही मटार वडे एकदा नक्की ट्राय करा. इथे आता मी जे ठेचून घेतले होतं ते सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळद घालूया, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट. आता याच्यामध्ये तांदळाचे पीठ घालून घेऊन व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. तांदळाचे पीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं बेसन घालून व्यवस्थित आपल्याला हा घट्टसर गोळा होईल असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. शक्यतो याच्यामध्ये पाणी वापरायची गरज लागत नाही, पण तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता, कारण जे मटार आपण वाफवून घेतले आहेत त्याच्यामध्येच हे व्यवस्थित मळलं जातंय. तर तुम्ही बघू शकता इथं हे व्यवस्थित असं आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी व्यवस्थित असा हा घट्टसर गोळा मळून तयार केला आहे. त्याच्यामधील थोडासा गोळा घेऊन आपल्याला असा व्यवस्थित गोल बनवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताच्या तळ हातावरती ठेवून थोडासा प्रेस करून व्यवस्थित त्याला आकार देऊन घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी व्यवस्थित असा आकार देऊन घेतलाय. या पद्धतीनेच आपल्याला सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. शक्यतो आपल्याला हे सर्व वडे एकदम पातळ आणि चपटे असे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता पुन्हा एक आपण वडा बनवून पाहूया. थोडंसं पीठ घ्यायचं आहे, त्याचा व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आणि दुसऱ्या हाताच्या तळ हातावर ठेवून थोडंसं प्रेस करून आपल्याला हा वडा बनवून घ्यायचा आहे. बाजूनं थोडंसं चीर वगैरे गेली तर काही हरकत नाही. तर बघा या पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी निम्मे वडे इथे बनवून घेतलेत. आता गॅसवरती पॅन गरम करून घेतलाय, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून व्यवस्थित गरम करून घेतलंय. आता आपल्याला हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे वडे तळूही शकता, पण मी इथे फक्त हे वडे फ्राय करून घेणार आहे. त्यामुळे आपल्याला हे वडे मध्यम गॅस करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी सर्व वडे तेलामध्ये व्यवस्थित घालून घेतलेत. आता आपण हे गॅस मध्यम ठेवून व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता एका बाजूने व्यवस्थित हे वडे फ्राय झालेले आहेत. आता आपण हे परतून घेऊया. अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर स्वयंपाकघरामध्ये नॉनस्टिकचे पॅन, कढई वापरत असाल तर शक्यतो स्टीलचा चमचा वापरू नका, कारण माझे स्टीलचा चमचा वापरल्यामुळे भरपूर भांडी खराब झालेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मटार वड्यांना काय सुंदर असा रंग आलेला आहे. एकदम असे खरपूसच हे वडे भाजून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजल्यानंतर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेऊया. इथे मी सर्व वडे बनवून घेतलेत. तुम्ही याचा रंग पाहू शकता, काय सुरेख रंग आलाय. इतके हे चवीलाही अप्रतिम लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तुम्हीही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.